नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारवे.
पगारे यांनी संघावर वादग्रस्त विधान केलंय, काय मत आहे आपलं?
हे बघा, आम्ही शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने चालणारी भारतीय जनता पार्टी आहे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी हे संघाच्या तालमीत शिकून रडून नाही तर मर्दासारखं काम करून देशाची प्रगती करत आहेत, राज्याची प्रगती करत आहेत. आणि मामा पगारे हा रडका माणूस आहे. तुम्ही बघा, त्याच्यावर केस झाल्यापासून तो त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ नये म्हणून डी सी पी ऑफिस जाऊन रडण्याचं काम वगैरे करतो, ॲक्टिंग करतो. तो ॲक्टर आहे, त्यामुळे अशा ॲक्टरला आम्ही भाव देत नाही. संघ आणि भारतीय जनता पार्टी आपल्या कामातून त्याचं उत्तर देतं. आणि माझ्या डी सी पींना विनंती आहे तर संघासारख्या एवढ्या मोठ्या संघटनेला आज शंभर वर्ष पूर्ण झाली संघाला, अशा संघाची बदनामी करत असेल तर याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि माझे मित्र सचिनजी पोटे साहेब त्यांनी सांगितलं होतं की माननीय नंदूजी नंदूजी परब साहेब आणि संदीप माळी हे सगळे गुन्हेगार आहेत. पोटे साहेब, तुमच्या माहिती सांगतो, तुम्ही चांगले मित्र आहात. माझ्यावरती चार पाच वर्षापासून एकही गुन्हा दाखल नाही आहे. माझ्यावर असे सर्व गुन्हे माननीय न्यायालयाने ते सर्व खारिज केलेले आहेत आणि याच्यातून निर्दोष मुक्तता केलेली आहे. याच्या पुढे जर कोणी आम्हाला गुंड किंवा इतर काही हेलवलं तर तुमच्यावरती कायदे गुन्हा दाखल करेन. आणि माझी पोलिसांना विनंती असेल की संघाविषयी वाईट बोलणाऱ्या मामा पगारेला त्वरित अटक करून याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.